का
का बा
भारत माता की वंदे भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय मातरम, जय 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 शिवाजी.
या इकडे चला.
चला.
सांगा नावाची.
लक्ष्मी बाळ शितोळे.
तू अजून आलीच नव्हती का कधी?
नाही म्हणत.
इथं बस किरण.
साहेबांची माझी दोन हजार सतराला दिवाळी पहाट या ठिकाणी ओळख झाली. मला माहित नव्हतं पाटील साहेबांचे म्हणजे भाऊ आहेत म्हणून, पण thank God कुठंतरी कार्यक्रमात गाठ पडली. गाठ पडल्याने निलेश साहेबांनी मला सांगितलं तुम्हाला वाढदिवस आहे. मी रातच्या दीडला वाढदिवस आलो. मला सांगा इथं कोण रातच्या दीडला वाढदिवस आला कोण असं माझं वैयक्तिक म्हणणे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे नुसतं मी मला सांगायचं तात्पर्य इथं पत्रकार आहेत, मी आमदार केलो नाही, फक्त टाइमपास नाही लढलो. माझी स्वतःची आई वारली, साहेबांना माहिती आहे, तर मी लढलो. तीन नंबरचं मतदान झालं, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण प्रत्येक ठिकाणी सैनिकाला दाबलं दाबलं जातो, सैनिकाला कुठं बोलायचा मौका दिला जात नव्हता. या सगळ्या कारणाची मजबुरी म्हणून मी आमदार.